नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओ बनवते. साडेनऊ वाजलेले आहेत सकाळचे आणि आमचं चाललेलं आहे सकाळी सकाळी गाड्याचं काम. काल सोमवार असून पण गाडा बंद होता, पण आज मंगळवार, आजपासून कंटिन्यू गाडा चालू केलेला आहे. कारण आता जास्त सुट्ट्या घेणं परवडणार नाही. का हो सुट्ट्या घेणं का नाही परवडणार
अरे कर्ज करून ठेवले तुमच्यासाठी.
आमच्यासाठी?
मग फेडणे ना मला.
बघा, कर्ज करून ठेवलंय म्हणते, कर्ज फेडायचंय.
मग तुम्हाला काय बाबा, सुट्ट्या मारा, तुम्हाला आराम भेटतो सुट्टी मारली की.
कशाचा आराम भेटतोय? सुट्टी मारल्यावर उलट हे खायला कर आणि ते खायला कर करत बसतात घरी.
नाही काय केलं दादा, सांगा बरं काय केलं?
डाळ भात केलता ना काल.
बापरे, एवढं एवढं
तर इथं चाललेल्या बघा कचोऱ्या गरम गरम, बघा कशा मस्त गरम गरम दिसतात. माझी कंटिन्यू एक कचोरी मी खात असते, माझी ठरलेलीच आहे कंटिन्यू कचोरी खाणं, रोज मी खात असते.
कोणत्या
त्यांचं चाललेलं आहे तिकडं तिखट पाणी काढणं, लाल मिरची, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर हे सगळं काढतायत ते तिकडे मिक्सर मधून. आणि इकडं चालली सिद्धीचं चहा पाणी. बघा सिद्धी, झालं चहा पाणी? सिद्धीचं चाललंय चहा पाणी, माझ्या चालल्यात कचोऱ्या, त्यांचं चाललंय गाड्याचं काम. ही बघा समृद्धी, समृद्धीचं काहीतरी चाललंय. सकाळ सकाळी चित्र वगैरे काढते. दाखव कसले चित्र काढलेस. <laughs> ए कशामुळे दाखवलं नाही?
मी लय भारी चित्र काढले.
ए ते चहा सांडत.
छान घासलं. नमस्कार मित्रांनो, ही आहे आमची इडी बागडी.
वाव, किती क्युटी पाहिजे दिसायली. लोशन लाव, लोशन लाव पण.
बघू दे, छान घासलं.
छान छान छान.
आता व्यवस्थित लोशन लाव,
डेटॉल साबण लावलं ना, डेटॉल.
लोशन लाव आता.
वा, आता लोशन ती क्रीम नाही का ती लाव घरातली, छोटी छोटी, ती मोठी हाता पायाला लाव.
मोठी डब्बू.
पण
नमस्कार मित्रांनो, हे आहे आमचं येड. वैताग आलाय युट्यूबला, कुणी काय बघत नाही. व्हिडिओ काढू काढू ना उगा बोर करते, माझा टाइमपास वाया, मग वेळ वाया घालते. युट्यूबला कोणी बघत नाहीत आमचे व्हिडिओ. काय करावं, उगाच काढून उपयोग नाही.
तुम्हाला काय करायचंय?
असं वाटतं फटके द्यावं, मग नका म्हणलं तरी टाइमपास करते. का करते रे उगा टाइमपास? लोक बघत नाहीत काय नाही, तर तेवढंच येतं का तुला?
लोकांनी बघू किंवा नाही बघू, मी व्हिडिओ कंटिन्यू टाकणार म्हणजे टाकणार.
हा,
आज ना उद्या सक्सेस मिळत, प्रयत्न करत राहायचे.
टाकणार. अच्छा, तुमच्या तुमच्या सक्सेसच्या राजात आपल्या कचोऱ्या जळतात
नाही जळत बाबा.
काय करा मित्रांनो.
मी माहितीये का रोज किचन एवढं स्वच्छ करते, एवढं स्वच्छ करते आणि हे रोज रोज सकाळी इतकं घाण किचन करून जातात ना, बापरे.
आणि हे रोज घाण करते.
सगळं मला आवरावं लागतं. खाली सगळा राडा करून जाते, सगळं किचन घाण करते. किचन सगळ्यांना व्हिडिओ मध्ये खूप मोठं दिसतंय ना आमचं, कारण मला बरेच जण घरी आल्यानंतर मैत्रिणी म्हणल्या की तुझं घर किचन तर एवढं मोठं दिसतंय, सगळं घर पण मोठं दिसतंय आणि रिअल मध्ये आल्यावर छोटंसंच किचन आहे. तर ठीक आहे, बस झालं छोटंसंच. मला पण छोटंसंच आवडतं साफ करायला, एकदम टेन्शन येत नाही, एकदम पटकन <coughs> स्वच्छ होतंय. <coughs> त्यांनी
अजून मिरची तर काहीच नाही केलं तुला, खोकला कसा आहे अजून ते काढायची लाल मिरची काढायची, हिरवी झाली लाल मिरचीचा मसाला ते ठसका, ते मिक्सरचा आवाज येतो म्हणून ते काढायला गेलोय माहिती का.
बरं इथून मागेत का आम्ही सगळ्यांना आम्ही काय थोडी थोडीशी प्रगती केली, थोडं काय केलं की लगेच सांगत होतो की बघा आमच्याकडे एवढे पैसे आले, आम्ही असंच केलं तसंच केलं. पण ह्या गोष्टी खरं जर म्हणलं तर खरंच नाही सांगायला पाहिजे.
नजर लागते
खरंच नजर लागती म्हणजे लागती शंभर टक्के, आणि लगेच वाईट काळ यायला सुरुवात होती. कारण आमच्या स्वतःसोबत खूप वेळा असं घडलेले की आम्ही
मग यायचं सगळंच बंद होऊन जात.
ऑटोमॅटिकली येणं सगळं बंद होतंय.
ते किती वेळा मध्ये मध्ये होती बाळा. अच्छा
मला हे सगळ्यांना सांगायचंच होतं की खरंच आपण कोणाला सांगायला नाही पाहिजे.
बर बरं, मग कचऱ्या जळायला हा बघितलं का, एक हजार प्लस.
जरा मला कचोऱ्या कचोऱ्या कचोऱ्या
<laughs>
काय
काढा काढा लवकर कचोऱ्या.
एक हजार प्लस. बरं, सगळ्यांना आनंदाची गोष्ट सांगायची, जी इंस्टाग्रामची रीच आहे आमची ती एक करोडच्या वरती गेलेली आहे. म्हणजे बापरे, एक करोड, मला विश्वास पण नाही बसायला.
म्हणजे एका महिन्यामध्ये एक करोड लोकांनी व्हिडिओ पाहिले.
शंभर लाख लोकांनी आमचे व्हिडिओ पाहिले.
शंभर लाख, शंभर लाख नसतं ते,
किती असते एक करोड?
हजार लाख.
अरे यार
एक बिलियन म्हणल्यावर
नाही, तुमचं चुकायलंय आता इथं.
अरे दहा मिलियन.
शंभर लाखाचं एक करोड, शंभर लाखाचं एक करोड.
बरं ऐकून घे, हा दहा मिलियनच
हो ना बाबा, दहा मिलियनच एक करोड.
बरं ठीक आहे, शंभर लाख एक करोड,
हम्म.
जर तेवढ्याच जणांनी जर युट्यूबचा व्हिडिओ बघितला असता तर.
येस.
तर मग आम्ही करोडपती झालो असतो.
बरं <laughs> सिरियसली यार, कधी होणार?
एक करोड जर व्हिडिओ गेला तर मग त्याचे किती पैसे येतील? कमीत कमी एक म्हणजे व एक एक करोडचे दहा मिलियनचे
बरं जाऊ द्या, मला माहित नाही किती येतात, आम्हाला आलेच नाही आजपर्यंत म्हणून आल्यावरती नक्की सांगणार.
नाही सांगतो रे अंदाजा सात आठ. तर आपण बघतोच ना कोणाचे. मी त्या दिवशी बघितलं ना, जर एक लाख फॉलोअर्स असले तर तीस चाळीस हजार रो- महिना ऐंशीच्या मध्ये. पाच लाखापर्यंत असलं तर दीड दोन लाख. एक मिलियन असलं तर अडीच तीन लाख रुपये महिना.
महिना रेग्युलर महिन्याच्या व्हिडिओला तेवढा पाहिजे.
आणि आणि दहा मिलियन असलं तर चाळीस ते पन्नास लाख. आणि एक चाळीस मिलियन असलं तर एक ते दीड करोड. बापरे, मी एक शॉक झालो.
हो, आता मला चक्कर येईल एवढं सगळं ऐकून ऐकून, आणि लोकांना पण चक्कर येईल खरंच.
एवढे कमवू शकतो.
आमचे व्हिडिओ फक्त एक हजार व्ह्यूज जातात, त्याच्यामुळं असा विचार करा आमचं काय एक वर्षाला होतंय पेमेंट.
तर आम्ही ते दीड करोड ते हा ते दीड करोड आमच्यासाठी चिल्लर आहेत. मग आमचं एक हजार व्ह्यूज येते एका व्हिडिओला.
हा, एक हजार व्ह्यूज येतात, त्याच्यामुळं काय होतंय माहितीये का,
तर आता आम्ही इथून पुढं भांडणं करणार रोज.
मग तुम्ही सगळेजण बघत जा नक्की.
चल लवकर लवकर कचरा कर लवकर. हा.
केली भांडणाला सुरुवात.
चला बाय.